पाहू शकतात आपल्या सर्वांच्या गळ्यातलं ताकीद असलेलं भारत या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आलेलं आहे. आपण नमस्कार.
नमस्ते.
आपण आज भारत मैदानात पळालेला आहे. खूप जण चाहते या ठिकाणी उभे आहेत. बरीचशी लोक आहेत. आज काय नियोजन असणार?
आज आहे आपलाच घरचाच बैल आहे टाग्या म्हणून.
हां.
टाग्यासोबत आहे.
आणखी टग्यासोबत आहे ड्रायव्हर कोण बसणार, कसं काय?
दुरा ड्रायव्हर.
हां, या मैदानाचं एखादी आठवण सांगायची झाली तर काय सांगाल?
त्या मैदानात आपण एक नंबर केलता कडेनं पळून भारतनं.
हम्म. तेव्हाचा एखादा किस्सा काय झालेला तेव्हा?
त्या वर्षी तीन गाड्या राहिलेल्या फायनल, म्हणजे तीन बैल फायनल राहिलेली.
हां.
हम्म.
आणि मित्रांनो, कसं असतो, मैदानात आप्पा असले आणि किस्सा नाही आला असा कधी होऊ शकत नाही. हां, प्रत्येक मैदानामध्ये काही ना काही किस्सा आहेच.
होईल काहीतरी आज पण. आज तिन्ही बैलांचा हाय विश्वास, काहीतरी करतील.
<laughs> आज कोण कोण आहेत नक्की?
आज तेज आहे, रायना आहे, भारत आहे.
रैना वेगला पुढून बोलवणार आहेत.
रायना आणि राजा आहे आणि तेज आणि गाजा आहे.
हां. हां, कुठल्या कुठल्या तासातला आहे, कुठल्या त्या गटात?
तो 53मध्ये, ह्यो 56मध्ये आणि 101मध्ये.
पुसेगावच्या मैदानाविशेष काय सांगाल?
सकाळचं मैदान हे म्हणजे भारतातलं एक नंबरचं मैदान आहे.
<laughs> भारतातलं डायरेक्ट.
हां.
नाही, लवकर आता 7 वाजताच ना पहिला पहिला गट सुटला, काय सांगाल त्याबद्दल?
ते मैदान करेक्ट असतं आणि नियम इथं जे बोलतात ते होतं.
आणि जे म्हणजे आरामशीर जे मैदान चालू करतात 9-10 वाजता, तसा प्रकार काहीच नाही इथं.
नाही नाही.
बैलगाडी मालक मला वाटतं 6 वाजता आले असतील इथं.
आणि काय का 2 दिवस झाला आधी येऊन बसलो.
हो. आणखी आता किती दिवस भारत तुमच्या इथे वरती आला, कसा काय?
नाही नाही, इथंच आहे भाई.
हां, नाही, मागे मुंबईला होता ना?
हम्म. हो, मध्ये गेलता लक्ष्मीपूजनला, मग परत आला.
आता मला तर वाटतं परत एक 26ला परत जाईल वाटतं, 26 जानेवारीला.
26 जानेवारीला आहे रायना आहे. आनंदाचं.
तिकडे पण आता बाजी असेल ना तिकडे?
तिथं आहे ते अजून 4-5 आहे ते.
हां, तिकडे पण नियोजन खूप.
जलवा आहे.
मित्रांनो, पाहू शकतात या ठिकाणी खूप सारं नियोजन आहे. भारत प्रेमी आहेत. आज त्या प्रेमींना काय बघायला भेटेल काय वेगळं काय?
आज म्हणजे आमची एक इच्छा आहे की आपलं त्यानं म्हणजे आज मग कुणाला नाराज नाही करावं, कारण आम्ही त्यासाठी ह्या मैदानासाठी त्याला तयार केला आहे पूर्ण एकदा.
आणि मित्रांनो, नेहमी ना भारतची जी तयारी घेतात ना, म्हणजे कुठेतरी म्हणजे त्याला एक फिटनेसमध्ये आज मित्रांनो कोणता बैल असा बघितला नसेल जो एवढ्या फिटनेसमध्ये ठेवला असेल त्यांनी कुठेतरी. काय बोलायला आप्पा?
त्याच्यावर म्हणजे त्याने एवढं केले की ती कधी म्हणजे मिटू शकत नाही. त्यासाठी कष्ट अजून करायचे, म्हणजे आमच्या ताकद आहे तेवढी.
आणि आता त्याचा त्याचा जोडीदार भाऊच बोलता येईल, रैना उभा आहे आणि रैना पण त्याच्या जोरावर लय बोलतोय हो. आज काहीतरी नंबर फिक्स आहे, गुलाल तर आहे.
करेल काहीतरी नशिबात साधा. त्यासमोर राजा पण आहे आणि त्याच्यावर भरपूर जणांचं प्रेम आहे त्या बैलावर राजाचं.
आणि वैयक्तिक आमचा म्हणजे घरचा बैल असल्यागत आहे आज, म्हणून राजाचं त्याचं नियोजन केलं आहे.
मित्रांनो, रैना ना आता आपल्याला न कळत आपल्याकडे त्याच्याकडे लक्ष नाही राहीत, पण तो बैलला न कलत कलत वरती टॉपच्या गाड्यांमध्ये एक एक नंबरच्या गाड्या पण आता खेळत चाललाय का हो?
हो, आता मुंबईत पण गाड्या चांगल्या पळतात.
आणि मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण बोलतो ना का त्यांनी भारतला तयार केलं, बघा भारतचा जोश बघा या ठिकाणी. आज नक्कीच मैदानात काहीतरी वेगळा दिसणार अशीच अपेक्षा करतो आज.
हां.
चालेल.